पुढचा जो मुद्दा आहे तो आपण लिहून घेणार. पुढचा जो मुद्दा आहे, बाह्य धार्मिकता निरर्थक आहे जर हृदय वाईट असेल तर. बाह्य जी धार्मिकता आहे ती कशी आहे? देवाशी सांगतो ती निरर्थक आहे. ती का निरर्थक झाली बाहेरची धार्मिकता? कारण अंतःकरण आतून कसं माहिती का वाईट आहे. बघा स्तोत्र संहिता सहासष्ट अठरा काय म्हणत आहे बघा. स्तोत्र संहिता सहासष्ट अठरा मध्ये काय म्हणतो पहा.
देवाला म्हणा, तुझी कृत्ये किती भयप्रद आहेत, तुझ्या महाबळामुळे तुझे वैरी तुझ्या अधीन होतात.
स्तोत्र संहिता सहासष्ट अठरा
आठ का?
अठरा अठरा.
माझ्या मनात दुष्कर्माचा विचार असता तर तू प्रभू तर प्रभू माझे न ऐकता.
माझ्या मनामध्ये एखाद्याच वाईट करण्याचा विचार, माझ्या मनामध्ये दुष्कर्मांचा विचार जर असता, अनेक वेळा आपली प्रार्थना का ऐकत नाही माहिती कधी? आपण खूप प्रार्थना करतो, आपण देवाकडे बऱ्याच गोष्टी मागतो, पण देव का ऐकत नाही माहिती का? त्याचं उत्तर इथे बघा. का नाही ऐकत देव? कोणी सांगेल का? आपली प्रार्थना देव का नाही ऐकत?
मनामध्ये दुष्कर्म भरलेले असतात.
हा, मनामध्ये दुष्कर्माचा विचार आहे मनामध्ये. बघा स्तोत्र संहिता ज्यावेळेला आपण दोन काढतो ना, स्तोत्र संहिता दोन, स्तोत्र संहिता एक ज्यावेळेस आपण काढतो ना, तर स्तोत्र संहिता एक एक मध्ये बघा काय वॉर्निंग दिली देवाने. वाचा कोणतरी स्तोत्र संहिता एक एक मध्ये. Thank you पवित्र आत्मा.
धन्य तो पुरुष जो दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात पाऊल घालीत नाही आणि धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही.
Very good. ह्या ह्या लोकांपासून सावध राहायचं आहे, कारण आपल्या मनामध्ये दुष्कर्मांचे जे विचार आहे ना, ते असल्या कारणामुळं आपण जी प्रार्थना देवाकडे करतो ना, ती देव ऐकत नाही. आणि म्हणून आतून जे आहे ना, आतून आतून पवित्र असलं पाहिजे.
देवाला आपण देवाला म्हटलं पाहिजे, देवा माझ्यामधून सर्व प्रकारची दुर्जनाची जी मसलत आहे ती काढून टाक. जो काही पापी मार्ग आहे ना त्यापासून मला दूर, मला मला जे आहे ते अं पवित्र मार्गावरती घेऊन चल. देवाला पण म्हटलं, देवा मला तू सर्व प्रकारची जी काही निंदकांची बैठक आहे ना त्यातून बाहेर काढ. देवाला म्हटलं, देवा माझ्या मनातून सर्व प्रकार दुष्कर्माचा विचार जो आहे तो काढून टाक, मला पवित्र कर. देवा पवित्र कर चर्च, देवा पवित्र कर. आणि म्हणून या दिवसांमध्ये या दिवसांमध्ये देवाची आराधना करण्याचं जे काही स्टँडर्ड आहे ना ते वाढवा. करायची म्हणून करू नका देवाची आराधना. देवाची भक्ती, देवाची आराधना, उपवास, बायबल वाचन, मीटिंग जॉईन करणं किंवा दान दशमांश देणं किंवा प्रार्थनेला येणं, प्रार्थनेला जाणं, हे फॉर्मॅलिटी म्हणून करू नका. फॉर्मॅलिटी म्हणून करू नका. तुमच्या प्रार्थनेने लोक बरे झाले पाहिजे. तुमच्या विश्वासाने लक्ष द्या, देवाचं कार्य वाढलं पाहिजे. लोकांनी तुम्हाला बघितल्यानंतर लोकांना देव दिसला पाहिजे. तुमच्या बोलण्यातून, तुमच्या बसण्यातून, तुमच्या कृतीतून, तुमच्या विचारातून, तुमच्या एकंदर प्रत्येक गोष्टीतून लोकांना देव दिसला पाहिजे. जुनं ते होऊन गेलं, पहा सर्व काही नवीन झालं आहे. तुम्ही नवीन झालं पाहिजे. तुम्ही नवीन झालं पाहिजे. तुम्ही देवाला म्हणता, देवा मला भविष्यवाणीच्या दानाने भर, देवा मला प्रगटीकरणाच्या दानाने भर, देवा मला अन्य भाषा बोलण्याच्या वरदानाने भर, देवा अन्य भाषेचा अर्थ सांगण्याच्या वरदानाने भर, देवा मला प्रीती करणार हृदय दे, देवा मला ओझ दे, मी हरवलेल्या लोकांसाठी प्रार्थना करेन, देवा मला आरोग्य देण्याचं वरदान मला तू दे, देवा लोकांसाठी मला ओझ दे, देवा लोकांसाठी मला अश्रू दे, देवा मला कळवळ्याचं हृदय दे, देवा मला दया करणार हृदय मला दे. तुम्ही देवाकडे मागितलं, देव तुम्हाला ते देईल. चर्च लक्ष द्या. लोकांना तुमची गरज आहे आणि देवाला तुमची गरज आहे. जर तुम्ही देवाच्या सुरक्षित हातामध्ये जर पडला तर देव तुमचा उपयोग हजारो लोकांचे जीवन बदलण्यासाठी करा. लोकांना बदलण्यासाठी तुम्ही बदलणं गरजेचं आहे. बाहेरून नाही, आतून.
आतून बदलणं गरजेचं आहे, कारण देव अपेक्षा करतो तुमच्याकडनं, माझी मुलगी येईल माझ्याकडे, माझा मुलगा येईल माझ्याकडे. आणि तो म्हणेल की देवा मला बदल. हो, तो बाप वाट बघत बसला होता दारामध्ये, माझा हरवलेला मुलगा येईल परत, वाट बघत बसला होता. आणि वचन सांगतं की तो शुद्धीवर आला आणि तो आपल्या बापाच्या घरी परत आला. आणि तो म्हटलं की बाबा, मी देवाविरुद्ध आणि तुमच्या विरुद्ध पाप केला आहे, मी तुमचा मुलगा म्हणून घ्यावायची योग्यतेचा नाही, मला माफ करा. बापाला खूप आनंद झाला. बापाने त्याचं चुंबन घेतलं. लक्ष द्या, ज्यावेळेला आपण आपलं पाप पदरी घेतो आणि आपण देवाकडे येतो ना, देव आपलं चुंबन घेतो, तो आपल्याला क्षमा करतो, तो आपल्याला पवित्रतेने भरतो, तो आपल्याला परत उभं करतो. देवाचं हृदय खूप मोठं आहे, देवाचं प्रेम खूप मोठं आहे. देवाच्या प्रेमाची आपण मोजमाप करू शकत नाही. देवाचे सांगतं, तुमची पातके लाखेसारखी लाल जरी असली तरी ती बर्फासारखी आणि लोकरीसारखी पांढरी शुभ्र करणारा मी तुमचा परमेश्वर आहे, असं परमेश्वर. आणि म्हणून या दिवसांमध्ये देवाकडे जा आणि देवा देवा मला बदल, मला पहिल्यासारखं व्यक्ती राहू देऊ नको. चर्च, या दिवसांमध्ये देवाकडे या. देवा देवा मला आतून बदल, देव तुम्हाला बदल. परमेश्वर हे वचन सर्वांसाठी आशीर्वादित करू. आता आपले डोळे बंद करू आणि आपण प्रार्थना करू. सर्वजण डोळे बंद.